आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अकरा लाख शासकीय पैसे गेले खड्ड्यात, माहिती अधिकारात झाले उघड, अनिता पाटील यांचा आंदोलनाचा इशारा. आटपाडी पोलीस स्टेशन चौक ते साई मंदिर चौक हा रस्ता खूप मोठ्या प्रमाणामध्ये खराब झाला असल्याने हा रस्ता दुरुस्त करावा म्हणून अनेक सामाजिक संघटनांनी या रस्त्यावर आंदोलन केले. या आंदोलनानंतर बांधकाम विभागाने इस्टिमेट करून हा रस्ता दहा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान खड्डे भरून दुरुस्त करण्यात आला. परंतु हा रस्ता लगेचच आठवडाभरामध्ये पूर्ववत झाला. या रस्त्यावरती अकरा लाख रुपये इतका खर्च करण्यात आल्याची बाब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा अनिता पाटील यांनी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत माहिती मागवली. यामध्ये ही बाब उघड झाली आहे. या कामाचा दोषदायित्व कालावधी एक वर्षाचा आहे, परंतु अद्याप बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे लक्ष न दिल्याने केलेला खर्च पूर्णपणे वाया गेल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
त्यात सार्वजनिक बांधकाम विभागाने साई मंदिर चौक ते आटपाडी पोलीस स्टेशन या ठिकाणचे खड्डे हे भरलेले आणि त्यानंतर अवघ्या काही दिवसातच, साधारण ते दहा ते बारा दिवसातच ते खड्डे जैसे थे झाले. आणि म्हणून मी सार्वजनिक बांधकाम विभाग आटपाडी यांच्याकडे काही माहिती ही माहितीच्या अधिकाराअंतर्गत मागवली होती की ते खड्डे कुठून ते कुठेपर्यंत भरले, त्यानंतर त्या खड्डे भरलेल्याची तारीख, त्या ठिकाणी किती निधी खर्च केला, कोणत्या निधीतून हे खड्डे भरले गेले, खड्डे भरण्याचे काम कोणत्या एजन्सीला दिले होते आणि त्यानंतर हा खड्डे भरण्याचा दोषदायित्व कालावधी किती असतो. आणि एक शेवटचा मुद्दा असा होता की आटपाडी बाजारपेठेतील रस्त्याचे टेंडर होऊन काम हे अद्याप सुरू का नाही झालेले. तर त्याच्यानंतर मला सार्वजनिक बांधकाम विभागाने ही जी माहिती दिली तर ती खूप अत्यंत धक्कादायक माहिती आहे, कारण की अकरा लाख पंच्याऐंशी हजार एवढा मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी खर्च होऊनही अवघ्या दहा ते पंधरा दिवसात त्या रस्त्याचे खड्डे जैसे थे त्या ठिकाणी झालेले आणि कोणत्या तरी सौदापूर कराड जिल्हा सातारा या एजन्सीला हे काम देण्यात आले होते. आणि दहा नऊ दोन हजार तेवीस ते सतरा नऊ दोन हजार तेवीस या कालावधीत हे खड्डे भरलेले आणि अनेक लोक त्या रस्त्यावरून ये जा करत असतात. प्रचंड लोकांची हाल त्या ठिकाणी होत आहेत, रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि अशात फक्त नावापुरते खड्डे भरण्याचं काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाने त्या ठिकाणी केले होते.
या संदर्भात आम्ही बांधकाम विभागाचे अधिकारी कनिष्ठ अभियंता अनिकेत जाधव यांना विचारले असता ते म्हणाले,
आटपाडी गावातील लांबी जी आहे ती आत्ता सध्या ए एम सी अंडर तिथे काम मंजूर आहे. सद्यस्थितीत त्या रस्त्याचे डिझाईन पिरियड संपला असल्यामुळं तिथे मोठं काम होणं अपेक्षित आहे. त्याबद्दल पण आपण प्रयत्न करत आहोत वे विविध स्तरातून. त्याबद्दल आपण बऱ्याच ठिकाण प्र प्रत्येक ह्याच्यातून बजेटमध्ये आपण सुचवतच आहोत. सद्यस्थितीत तिथं खड्डे भरायचं काम मंजूर होतं, त्यानुसार खड्डे देखील भरण्यात आले होते, परंतु म मध्ये पडलेल्या मोठ्या पावसामुळे तिथं बऱ्याच ठिकाणी गटर ब्लॉकेज असल्यामुळं पूर्ण सांडपाण्याचं रस्त्यावरून वाहतं आहे आणि त्यामुळे रस्त्यावर पुन्हा पाण्याचं पाणी साचून तिथं पर पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. तरी आपण वेळोवेळी त्याबाबत नगरपंचायत प्रशासनाला देखील आपण पत्रव्यवहार करून सदर लिकेज तसेच गटर ब्लॉकेज काढण्याची सांगितलेलं आहे. तेही काम त्यांचं लवकरात लवकर होईल व पडलेले खड्डे लवकरात लवकर पुन्हा एकदा मुजवण्यात येतील.
एका बाजूला शासनाचे लाखो रुपये ठेकेदाराच्या घशामध्ये जात आहेत, परंतु नागरिकांना याचा फायदा होत नाही. तर सदरचा रस्ता हा अनेक दिवसापासून बनवला नाही, त्यामुळे रस्त्याची खूप मोठी दुरावस्था झाली आहे. यासाठी मोठ्या निधीची आवश्यकता असल्याचं अधिकारी सांगत आहेत. येथील लोकप्रतिनिधींनी सुद्धा कोट्यावधी रुपयाची कामे मंजूर करून आणली आहेत असे जनतेला सांगतात. मग हे छोटंसं काम मंजूर करायला येथील लोकप्रतिनिधींना का जमत नाही, हा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेतून विचारला जात आहे.
आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या वतीने असं सांगतोय की जर येत्या दोन ते तीन दिवसात हे खड्डे व्यवस्थित भरले गेले नाही तर राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी आटपाडी ही त्या सार्वजनिक बांधकाम विभागाला टाळे ठोकून त्यांच्या त्या विभागाच्या समोर हे आंदोलन करणार आहे.
आता नव्या रूपात आपल्या सेवेत सज्ज फॅमिली शॉपी भव्य शोरूम, श्रद्धेचे वरदान गुलाल कलेक्शन, सुटिंग शर्टिंग साड्या readymade, hosiery, uniform, carpet. Mobile number चौऱ्याण्णव तेवीस ऐंशी नव्याण्णव शेहेचाळीस आटपाडी. होलसेल दरात विक्री सुरू. जाधव फुटवेअर, फॅशन नव्या युगाची. प्रोप्रायटर मल्हारी जाधव यांचे Jadhav footwear, college road, Atpadi, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट अडोतीस एक्कावन्न डबल झिरो, एक्क्याण्णव पंच्याहत्तर सतरा सत्तावन्न अठ्ठ्याण्णव. लेडीज, जेंट्स, लहान मुलींची चप्पल, सँडल व बूट योग्य दरात मिळतील. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. साता जन्माच्या गाठी विवाह संस्था तासगाव यांच्या वतीने सर्व समाज वधूवर पालक परिचय महामेळावा चलो विटा. स्थळ कृष्णलीला मंगल कार्यालय, कराड रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत. शुभ हस्ते श्री उत्तम जाधव, शिवदर्शन सेवाभावी संस्था विटा. प्रमुख वक्ते श्री जनार्दन पाटील, माजी मुख्याध्यापक. समाजातील सर्व स्तरातील मुलींचे मुलांचे रखडलेले विवाह योग्यरित्या लवकरात लवकर व्हावेत म्हणून मेळावा घेण्याचा प्रामाणिक हेतू. तरी आपण स्वतः, आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यापर्यंत मेळाव्याची जाहिरात कळवा आणि खात्रीशीर लग्नयोग जुळवून घ्या. मेळाव्याचे वैशिष्ट्य: संस्थेकडे पाच हजार स्थळांची माहिती नोंद, संस्थेची स्वतःची ऑनलाईन सुविधा, मुले व मुलींचे प्रत्यक्ष भेटीगाठी. संस्थेकडून मुलांचे, मुलींचे तसेच ज्येष्ठांचे अनेक विवाह जुळवून दिले आहेत. नोंदणी फी आहे फक्त दोनशे रुपये. मुलींसाठी मोफत नोंदणी. वधू व वराने स्वतः उपस्थित राहावे. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अकरा बासष्ट एकाहत्तर साठ, त्र्याण्णव सत्तर झिरो तीन ब्याण्णव बहात्तर, पंच्याण्णव अठरा चौऱ्याण्णव बहात्तर त्र्याण्णव, अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याण्णव एकवीस शहाण्णव.
सत्तर वीस एक्क्याण्णव बहात्तर बावन्न आणि अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणपन्नास एकोणनव्वद बारा. आपणही या व इतरांनाही सांगा, तसेच व्हॉट्सअप करा. येताना सोबत एक फोटो व बायोडेटा आणावे. मेळाव्याच्या ठिकाणी चहा नाश्त्याची सोय.
दमदार, कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध.
तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एकावन्न शहात्तर. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा.
डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय, एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा, त्रेचाळीस वर्षांचा अनुभव. त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आटपाडी शहरात दाखल. उपलब्ध सुविधा: मोतीबिंदू उपचार, पडद्याचे उपचार, बुबुळाचे उपचार, नेत्रव्यंगोपचार, लासूरच्या शस्त्रक्रिया, चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, आळशी डोळा व तिरळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी, डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्ययावत ड्राय आय ट्रीटमेंट. शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज, ऑप्थॅल्मॉलॉजी, कॅशलेस सुविधा, I bank. हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट. तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया, कॅशलेस सुविधा उपलब्ध, अनुभवी नेत्रतज्ज्ञ. पत्ता आहे पहिला मजला, Balkrishna Heights, H D F C bank जवळ, civil court road, Atpadi. Mobile number आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव वीस डबल झिरो दहा डबल झिरो. तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता एस टी स्टँड समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आटपाडी. ई आर भानुदास पोपट पाटील. मोबाईल नंबर आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा. चला तर मग आजच संपर्क करूया.
Morya steel and furniture. Morya steel and furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त.